लोकप्रिय मराठी अभिनेते, दिग्दर्शक आणि लेखक pravin tarde यांनी कायमच आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. त्यांनी आपल्या लिखाणाने प्रेक्षकांना वेड लावलं असं म्हणायला हरकत नाही. त्याचबरोबर अनेक हिट चित्रपटांचं त्यांनी दिग्दर्शन सुद्धा केलं आहे. मुळशी पॅटर्न, धर्मवीर यांसारख्या गाजलेल्या चित्रपटांचं श्रेय देखील त्यांनाच जातं. त्यांचा चित्रपट बनवण्याचा पॅटर्नच वेगळा आहे असं म्हणायला हरकत नाही. मराठीसह हिंदी कलाविश्वात देखील त्यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. रंगभूमीपासून त्यांनी आपल्या अभिनय क्षेत्राची सुरुवात केली होती आणि आता हा प्रवास वाढतच चालला आहे. अभिनेता pravin tarde हे सोशल मीडियावर नेहमी सक्रिय असतात. मराठी व हिंदी चित्रपटांमध्ये काम केल्यानंतर आता लवकरच pravin tarde हे दक्षिणात्य चित्रपटसृष्टी गाजवण्यासाठी सज्ज झाले आहे असं म्हणायला हरकत नाही. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचं हे यूट्यूब चॅनल. गेल्या अनेक दिवसांपासून pravin tarde दक्षिणात्य चित्रपटसृष्टीत पदार्पण करणार असल्याची चर्चा सुरू होती. अखेर चित्रपटाचा पहिला लुक, त्याचबरोबर सिनेमाचं नाव आता pravin tardeंनी जाहीर केलं आहे. खतरनाक दक्षिणात्य चित्रपटात एंट्रीची घोषणा सोशल मीडियावर त्यांनी केली आहे. या सिनेमाचं वैशिष्ट्य म्हणजे मराठी चित्रपटसृष्टीतील आपला रांगडा हिरो दक्षिणात्य चित्रपटात मुख्य खलनायकाची भूमिका साकारताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. pravin tarde मुख्य खलनायकाच्या भूमिकेत झळकणार हे कळताच आता प्रेक्षकांच्या मनात या चित्रपटाबद्दल एक वेगळीच उत्सुकता निर्माण झाली आहे. pravin tarde मुख्य खलनायकाची भूमिका साकारणार असलेल्या या चित्रपटाचं नाव आहे अहो विक्रमार्का. या चित्रपटासंदर्भात pravin tarde यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत लिहिलं आहे की दक्षिणात्य चित्रपटसृष्टीत मुख्य खलनायक म्हणून माझा प्रवेश, अहो विक्रमार्का यामध्ये असुरा बनून येतोय तुमच्या भेटीला. त्याचबरोबर त्यांनी पुढे लिहिलं आहे की मराठी बरोबरच भारतातल्या 6 भाषांमध्ये हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. अख्ख्या भारतभर मार्केट आपलंच आहे असं देखील pravin tardeंनी या पोस्टमध्ये लिहिलं आहे. दक्षिणेतील सुपरस्टार अभिनेता देव गिल अहो विक्रमार्का या चित्रपटात प्रमुख भूमिका साकारणार आहे. त्याचबरोबर pravin tarde यांच्यासोबत या चित्रपटात तेजस्विनी पंडित, सयाजी शिंदे, चित्रा शुक्ला असे आपले दिग्गज मराठी कलाकार देखील दिसणार आहे. तर मग तुम्हाला याबद्दल काय वाटतं? त्याचबरोबर तुम्ही pravin tardeंना दक्षिणात्य चित्रपटात पाहण्यासाठी किती एक्सायटेड आहात हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.